नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी आवक जास्त झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे साठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते सहा ते सात रुपयापासून आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांची आवक पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपल्याला थोडीफार वाढल्यामुळे थोडेसे दर जे आहे ते पाच रुपयाने कमी पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः अडतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर साईजनुसार आपल्याला दर हे आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून चांगल्या क्वालिटीमध्ये प अडतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी आज पाहायला मिळते. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते.
मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बाराची मोसंबीची दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीसाठी साधारणतः बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील आपल्याला पाहायला मिळते.